प्रत्येक फॅमिलीचे आपले आपले प्रोज अँड कॉन्स असतात. आपण बघतोय की आता स्टार्टअप्स जे ते खूप मोठ्या प्रमाणावर सुरू होताना दिसत आहेत.
बरं, बरोबर.
रोजगाराची स्थिती आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. अशा ह्याच्यात जेव्हा मुलं काहीतरी करू बघतात, अगदी मी म्हणेल की ठीक आहे, करोडो टर्न ओव्हर नसेल, पण लाखांमध्ये जेव्हा इन्व्हेस्टमेंट जाते तेव्हा डेफिनेटली एक प्रेशर तयार होतं. अशा वेळेला हा घरचा ताणतणाव हँडल करणं, म्हणजे बिझनेसचा एक ताणतणाव वेगळा, पण घरचा ताणतणाव हा कसा हँडल केला जातो?
नाही, I think handle करणं म्हणजे काय, इट म्हणजे again you need that support from family or friends. बऱ्याच वेळेला काय होतं की तुमच्या मित्रांमध्ये एक तरी असा मित्र असतो की त्यालाही तसं काहीतरी करायचं असतं, पण त्याला परिस्थितीमुळे करायचं नसतं. मग then he start seeing himself in you. मग तो मदत करायला तयार, सॉरी तू कर, आम्ही आहोत ना इकडं, तू कर बाबा असं. किंवा फॅमिलीमध्ये पण पेरेंट्स किंवा in my case wife, they were extremely ते they jump in. आता ह्याच्यात काय होतं, कधी कधी तुम्ही त्यांना न सांगता, म्हणजे आता मलाही ते बऱ्याच वेळा ॲज अन एंटरप्रेन्योर तुम्ही इम्पल्सिव्ह असता, you take the decision first and then let people know.
हम्म,
मग तिथे मग तुम्हाला घरी बोलणी बसतात, अरे हे आम्हालाच का नाही सांगितलं, हे तर काय तू काही सांगितलंच नव्हतं काही.
हम्म, हम्म.
मग then because you were also not sure whether this will happen, पण मग तिथे you have to, it's all part and parcel.
It requires.
मग तुम्हाला बोलणी बसतात, त्या खा आणि पुढे चाल. म्हणजे मी त्यामुळे जोकिंगली म्हणतो माझं अर्धा आयुष्य वाकण्यात, कारण जपानमध्ये सारखं वाकायला लागतं आणि माफी मागण्यात ह्याच्यातच चाललेलं आहे का <laughs>
हो हो. म्हणजे अर्ध जपानमध्ये वाकण्यात आणि इथे माफी मागण्यात.
इथं इथं माफी मागण्यात.
That's quite good. पण अर्थात company is doing quite good well.
बट या या नाही, I think so, but yeah you need all this support, you take that stress. आणि स्ट्रेस घ्यायला सुरुवातीला मे बी त्रास होतो, पण I think it's you you like it all this, म्हणून तर तुम्ही करतात. म्हणजे बेसिक हे सगळं करण्याच्या मागचं एक काय, तुम्हाला ती गोष्ट आवडली पाहिजे आणि किंवा आवडती आहे म्हणूनच तुम्ही करता, नाहीतर कर नाही होणार तुमच्याकडनं त्या.
अगदी.